अजंग येथील प्रतिष्ठित नागरिक कैलासवासी पंडित रामभाऊ काकुळते यांच्या रक्षा विसर्जन निमित्त वृक्षारोपण करत काकुळते परिवाराने एक सामाजिक संदेश दिला आहे. अजंग येथील प्रतिष्ठित नागरिक कैलासवासी पंडित रामभाऊ काकुळते वय वर्ष चौऱ्याऐंशी यांचे दिनांक पंधरा फेब्रुवारी वार गुरुवार रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांचा अंत्यविधी दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी अजंग नामपूर रोडवरील मळ्यात करण्यात आला. तसेच त्यांचा र- दशक्रिया विधी चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. त्याच दिवशी त्यांची रक्षा विसर्जन हे पाण्यात न करता वृक्षारोपण करून त्या वृक्षांच्या खोडाजवळ ही रक्षा टाकून एक सामाजिक संदेश देण्यात आला. या दरम्यान आंबा, पेरू या प्रकारे झाडे लावून त्या झाडांना त्यांनी रक्षा टाकली व वृक्षारोपण करत एक मोठा सामाजिक संदेश समाजाला दिला आहे. या दरम्यान त्यांच्या पत्नी गंभा लक्ष्मीबाई पंडित काकुळते, मुले श्री विलास पंडित काकुळते, वसंत पंडित काकुळते, कैलास पंडित काकुळते, भगवान पंडित काकुळते व मुलगी सौ सुरेखा प्रवीण निकुंभ असा त्यांचा परिवार आहे. त्यांनी तीस ते चाळीस वर्ष दाभाडी येथील गिरणा सहकारी साखर कारखाना येथे सेवा दिली. दिवसा शेती व रात्री नोकरी करत आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह त्यांनी केला. आयुष्यभर कष्टमय जीवन जगत, मेहनत घेत, कष्ट करत एक त्यांनी आदर्श परिवार घडवला. याचा या परिवाराला सार्थ अभिमान असून त्यांनी त्यांच्या रक्षा विसर्जन दिनानिमित्त वृक्षारोपण करत समाजात एक मोठा संदेश दिला आहे. या निमित्ताने सर्व स्तरावरून त्या काकुळते परिवाराचे कौतुक होत आहे.
भगवान पंडित काकुळते. आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता माझे वडील पंडित रामभाऊ काकुळते यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्ष होते आणि ते गेल्यानंतर आमच्या जे मातृत्व होतं, पितृत्व होतं, ते हरपलं. परंतु आम्ही त्यांचा अंत्यविधी आमच्या शेतामध्ये केले. त्यांनी जे आम्हाला जी पारंपरिक शेती होती त्यांनी ती आम्हाला दिलेली होती. त्यांनी आम्हाला त्यांच्या शेतात आम्ही आज विसर्जन केलं आणि त्यांच्या आठवणी म्हणून त्यांच्या नावामुळे त्यांचं काहीतरी आमच्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये आणि राष्ट्रामध्ये एक वेगळा संदेश जावा म्हणून आम्ही त्यांच्या आठवणी म्हणून त्यांचं रक्षाविसर्जन गंगेमध्ये न टाकता, गंगा प्रदूषण न करता आम्ही वृक्षामध्ये त्यांच्या अस्थी आणि रक्षा टाकली आणि त्याच्या रूपाने आम्ही आंब्याचे झाड लावलं. आणि आमचे कुटुंबामध्ये आम्ही त्यांचे जसं वृक्ष हा आपल्याला सावली देतो, त्यांचं फळ देतो, तसं आमचे वडील या वृक्षाच्या रूपाने आम्हाला अखंड त्यांच्या सावली राहावं आणि त्यांचे आमच्या आश अखंड आशीर्वाद राहावं हीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कैलासवासी पंडिताप्पा काकुळते आज त्यांचा दशक्रियाविधी त्यांच्या मळ्यामध्ये करण्यात आला. आप्पांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ असा हा माणूस. या माणसाने आपल्या जीवनामध्ये राजकीय जर विषय घेतला ते सोसायटीचे सदस्य पण होते. मला माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी चेअरमनपद पण भोगलं आहे. असा हा माणूस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीस ते चाळीस वर्ष गिरणा सहकारी साखर कारखान्यामध्ये त्यांनी इमानदारीने नोकरी केली. वास्तविक पाहता हा माणूस फील्डमन असताना जर कारखान्याचा विचार केला तर अनेक प्रकारचे भ्रष्टाचार होतात आणि माझा ऊस तोडून घ्या, माझी तारीख जरा लांब आहे, परंतु या माणसाने त्या गोष्टीचा विचार न करता कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान केलं नाही. बाबा, तुझी तारीख जी येईल त्या तारखेला मी तुझा ऊस तोडेल, त्याप्रमाणे या माणसाने या काम केलेलं आहे. त्यांच्या मुलांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे चार मुलं एक मुलगी. मुलांनी अतिशय चांगल्या प्रकारे या आप्पांना आणि त्यांच्या पत्नीला सगळ्यांनी मुलांनी अतिशय प्रेम दिलं आणि त्या प्रेमापोटी आज त्यांचा जो रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये एक नवीन वास्तविक पाहता मी बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे, बाबा महाराज सातारकर, निवृत्तीनाथ महाराज हे कायम प्रवचनातून कीर्तनातून सांगतात, बाबा तुम्ही जर विसर्जन केलं बाबा आईचं बापाचं, ती रक्षा आपल्या शेतात आणा आणि त्याच्याखाली झाड लावा आणि त्या आपल्या आईबाबांची आठवण राहील. अशा प्रकारे बऱ्याच कीर्तनकार महाराजांनी हे संबोधन केलेलं आहे. मी तर मला कौतुक वाटतं की या मुलांनी आज आमच्या या कोळी समाजामध्ये, वास्तविक पाहता कोळी समाज हा आदिवासी समाज आहे, परंतु या चारी मुलांनी जो निर्णय घेतला, जे बाबांनी सांगितलं दूषित न करण्यासाठी, वास्तविक पाहता गंगेमध्ये जे आपण रक्षा टाकतो ती गंगा अस्वच्छ होते, म्हणून या मुलांनी निर्णय घेतला ती रक्षा आपल्या घरी आणून आणि आपल्या बांधाजवळ आणि आंब्याचं झाड लावलं आणि हा आंबा सतत त्यांना सावली देईल, पीक देईल, असं हे कार्य या मुलांनी केलेलं आहे. मी तर म्हणेल धन्य माता पिता तयाचिया. म्हणून मी या मुलांना एकच सांगतो की बाबांनो, तुमचे वडील गेले, आता आई वृद्ध आहे आणि ती आईची सेवा करा, हीच खरी श्रद्धांजली ठरेल. मी या PrabandhBhumi Maharashtra news यांचं हार्दिक हार्दिक कौतुक करतो की त्यांनी या प्रसंगी इथं येऊन हा जो कार्यक्रम घडवून आणला, धन्यवाद देतो मी त्या आयरे साहेबांना. आणि मी एवढं बोलून मी माझं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.